नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती Archana's Teaching Hub. आज आपण करणार आहोत मराठी व्याकरणाचे क्विक रिव्हिजन, जे आपल्याला MAHA T E T, M P S C आणि शालेय परीक्षांसाठी उपयुक्त ठरणार आहे. चला तर मग सुरुवात करूया मराठी व्याकरणाचा एक छोटासा पण पॉवरफुल प्रवास. हा पार्ट वन असणार आहे, आपण पार्ट टू, पार्ट थ्री असेही यामध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया शब्द आणि वाक्य. सर्वात आधी पाहूया आपण शब्द आणि वाक्य. शब्द म्हणजे अर्थ असलेला ध्वनी समूह. उदाहरणार्थ फूल, घर, धावणे. वाक्य म्हणजे पूर्ण अर्थ देणारा शब्दाचा समूह. उदाहरणार्थ मी शाळेत जातो. यानंतर आपण बघूयात शब्दभेद म्हणजे काय. मराठीत आठ शब्दभेद म्हणजेच शब्दाचे प्रकार. आपण या अगोदरही काही व्हिडिओ मी तुम्हाला या टॉपिकवरती दिलेले आहे, तेही तुम्ही बघून घ्या. नंबर वन, नाम. त्यालाच आपण नाऊन असे म्हणतो. व्यक्ती, वस्तू, स्थळ, विचार यांची नावे दर्शविणारा शब्द म्हणजेच नाम होय. उदाहरणार्थ मुलगा, नदी. नंबर दोन, सर्वनाम. त्यालाच प्रोनाऊन असे म्हणतात. नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजेच सर्वनाम होय. उदाहरणार्थ तो, ती. नंबर तीन, विशेषण म्हणजेच ॲडजेक्टिव्ह. नामाचे गुण सांगणारा शब्द म्हणजेच विशेषण होय. उदाहरणार्थ गोड फळ या प्रकारे. नंबर चार, क्रियापद म्हणजेच वर्ब. कृती दाखवणारे दाखवणारे शब्द म्हणजेच क्रियापद होय. उदाहरणार्थ वाचतो, धावतो. नंबर पाच, क्रियाविशेषण म्हणजेच ॲडव्हर्ब. क्रियापदावर परिणाम करणारे उदा शब्द म्हणजेच क्रियाविशेषण आहे. उदाहरणार्थ हळूहळू धावतो. नंबर सहा, अव्यय. रूप न बदलणारे शब्द त्यालाच आपण अव्यय असे म्हणतो. उदाहरणार्थ पण, आणि, जर. नंबर सात, संबंधदर्शक. दोन शब्दांना जोडणारे शब्द म्हणजेच संबंधदर्शक शब्द होय. उदाहरणार्थ सोबत, साठी. नंबर आठ, उद्गारवाचक शब्दभेद. भाव व्यक्त करणारे शब्द म्हणजेच उद्गारवाचक शब्द होय. उदाहरणार्थ अरे, वा या प्रकारे. आता आपण बघूयात वाक्यरचना म्हणजे काय. वाक्य रचताना आपण कृत, क्रियापद, कर्म याचा योग्य क्रम लावतो. उदाहरणार्थ राम रमा फूल तोडते. इथे रमा आहे कर्ता, तोडतो आहे क्रियापद आणि फूल आहे कर्म. यानंतर आपण बघूया काळ. त्यालाच आपण टेन्स असे म्हणतो. काळ काळाचे मुख्य तीन प्रकार आहेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे, ते आपण समजून घेऊया. नंबर एक, भूतकाळ. भूत मी शाळेत गेलो. गेलो या ठिकाणी भूतकाळात वाक्य जाते. वर्तमानकाळ, मी शाळेत जातो. भविष्यकाळ, मी शाळेत जाईन.
आता आपण वाक्याचे प्रकार बघूयात. वाक्याचे मुख्य प्रकार पुढील प्रकारे. विधानवाचक वाक्य म्हणजेच मी अभ्यास करते. साधा आणि सिंपल जे वाक्य असते त्याला आपण विधानवाचक वाक्य असं म्हणतो. नंबर दोन, प्रश्न प्रश्नार्थक वाक्य. तू कुठे जातोस, म्हणजे वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह, आपण कोणाला प्रश्न करत असतो करतो त्याला प्रश्नार्थक वाक्य असे म्हणतात. नंबर तीन, आज्ञार्थक म्हणजे एखाद्या व्यक्तीला आज्ञा देणे. उदाहरणार्थ दरवाजा बंद कर, आपण त्याला आज्ञा देतो की बाबा दरवाजा बंद कर, या प्रकारे यालाच आज्ञार्थक वाक्य असे म्हणतात. यानंतर इच्छादर्शक, देवा मला यश दे, म्हणजे एखादी इच्छा आपण ज्या वाक्यातून व्यक्त करतो त्याला इच्छादर्शक वाक्य असे म्हणतात. आणि शेवटचा नकारार्थक वाक्य म्हणजे मी तिकडे जाणार नाही. वाक्यामध्ये नाही, नाहीत या प्रकारे काही शब्द येतात त्याला नकारार्थक वाक्य असे म्हणतात. तर मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणाचे क्विक रिव्हिजन केले. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. Thank you.